नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया शेंगदाण्याची झटपट बनणारी चटणी. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते चांगल्या प्रकारे भाजून सुद्धा घेतलेले आहे. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्यासुद्धा चांगल्या प्रकारे निसून घेतलेल्या आहे. त्याचे एका मिरचीचे दोन काप केलेले आहे आणि ते सुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घेत आहे. तर आपले शेंगदाणे चांगल्या प्रकारे थंड झाले होते आणि मी त्याचे सालपट सुद्धा काढून घेतलेले आहे आणि मी हे आता मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेणार आहे. जास्त बारीक सुद्धा काढत नाहीये आणि अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेले आहे. भाज भाजलेल्या मिरच्या आणि चार पाच कळ्या लसणाच्या त्यासुद्धा मी बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेले आहे मिरच्या. तर चला आता आपण चटणीला फोडणी द्यायसाठी तयारी करूया. तर इथे मी गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक बुटलं तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल मी चांगल्या प्रकारे गरम होऊ देणार आहे. एक चम्मच यामध्ये जिरं टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आणि आता यामध्ये हिरवी मिरच्या बारीक करून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकून घेणार आहे. हे चांगल्या प्रकारे परतून सुद्धा घेणार आहे. आणि आता यामध्ये मी शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट सुद्धा टाकून घेणार आहे. आणि आता हे मी चांगल्या प्रकारे परतून सुद्धा घेणार आहे. ही चटणी भाकरीसोबत खूपच चांगली लागते. ही चटणी आपण बाहेर कुठे जायचं असेल तेव्हा सुद्धा बनवू शकतो. आणि हे चटणीचे मुख्य कारण म्हणजे की ही चटणी तीन ते चार दिवस टिकू शकते. अशा प्रकारे आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.